शेगाव येथील तीन दिवसीय माळी समाज परिचय मेळाव्याच्या दुसऱ्या दिवशी कार्यक्रमात समाज बांधवांसह युवक युवतीची पंचवीस हजारांच्या वर उपस्थिती होती. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रातील अध्यक्षपदाची जबाबदारी कमलताई लक्ष्मणराव तायडे यांच्याकडे सोपवण्यात आली होती. या कार्यक्रमाला दिवसभरात प्रमुख अतिथी म्हणून बाळापूर विधानसभा माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, खासदार प्रतापराव जाधव, आमदार सौ श्वेताताई महाले, शालिनीताई बुंदे, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, माजी आमदार चैनसुखजी संचेती, माजी आमदार कृष्णराव इंगळे, प्रकाश तायडे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माजी स्थायी समिती सभापती जयंत मसने, महेश गणगणे, प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांच्यासह असंख्य मान्यवरांनी हजेरी लावली होती. या मेळाव्याच्या माध्यमातून हजारो सोयरिकी दरवर्षी जुळतात. परिचय मेळाव्याच्या दुसऱ्या दिवशी युवक युवतींसह पालकांची अलोट गर्दी उसळल्याचे चित्र यावेळी पाहावयास मिळाले. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
स्थळ खूप आहे. पुणे मुंबईला सारख्या ठिकाणी कंपनीमध्ये खूप मुलं नोकरी लागतात, पण बहुधा आपल्याला त्यांची माहिती नसल्यामुळं आपण त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम जर राबवले तर आपल्याला आपल्यासारख्या मनासारखा, पालकांच्या मनासारखा आपल्याला आपला जोडीदार भविष्याचा मिळू शकतो, बहुधा किंवा किंबहुना होऊ शकत नाही. म्हणून अशा प्रकारचे उपक्रम आपण राबवले पाहिजे. पण आपण या ठिकाणी अशा प्रकारचा उपक्रम राबवला आहे. मी माझ्या वतीनं आणि माझ्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी या शुभेच्छा भाषणामध्ये की आपल्या जी मुलं आहेत या मुलांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. शिक्षण घेत असताना सुद्धा केवळ शिक्षण घेऊन थांबलं नाही पाहिजे, तर आपल्या हाताला कौशल्यपूर्ण रोजगार केवळ एका समाजकारणाकडे मागं न लागता आपल्या हाताला काम मिळत. आपल्या समजा मी इंजिनिअरिंग आहे, मी इंजिनिअरिंग आहे फक्त एका कंपनीमध्ये नोकरी केलं पाहिजे असं नाही आहे. मी इंजिनिअरिंग आहे पण माझ्या मी जी काही सिव्हिल इंजिनियर असेल, मेकॅनिक इंजिनियर असेल किंवा आताही कुठला इंजिनियर असेल, त्या इंजिनिअरिंग शिक्षणाचा फायदा जर मी माझ्या नोकरी जर नाही लागली तर त्या शिक्षणाचा फायदा जर मला माझे उद्योग निर्माण करता आला. कारण नोकर होण्यापेक्षा मालक झालेला बरा. नोकर होण्यापेक्षा मी एकटा नोकरी करू शकतो, मला एकट्याला रोजगार मिळू शकतो. पण मी जर मालक झालो, मी जर एखादा उद्योग लातूरमध्ये आम्ही सांगतो, लातूरमध्ये असा आम्ही उपक्रम राबवला की कुठलंही काम असू दे, बहुधा लग्नातील कॅटरिंगचं काम असू दे, आम्ही पहिल्यांदा आम्ही गोंधळी समाजाला देतो. कुठलंही एखाद्या बांधकामाचं काम असू दे, माझ्या समाजातला इंजिनिअरिंग कोण आहे त्याला काम देतो. साधे कपडे असं की माझ्या समाजातली बंधू, माझ्या समाजातली एक भगिनी, तिला मदत केली पाहिजे. आम्ही लातूरमध्ये आमचे बचत गट स्थापन करून आम्ही आज आमची गंगाजळी आहे वीस लाख रुपये. आम्ही जे मागेल त्याला एक लाख रुपये आम्ही त्याला लोन देतो. म्हणजे.